नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मीन राशीचे पंधरा ते तीस जून दरम्यानचे संपूर्ण राशी भविष्य. मीन राशीने कितीही संघर्ष केला असेल, परंतु आता दिवस बदलणार आहेत, उलटफेर होणार आहे. काही गोष्टी बदलतील, काही गोष्टी मनासारख्या होतील, काही गोष्टी मनाविरुद्ध सुद्धा होतील. म्हणून जाणून घ्या मीन राशीचे संपूर्ण राशी भविष्य. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची मीन राशी असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. मीन राशी, मन हे समुद्रासारखं असतं, दिसायला शांत पण आत खोलवर भावना आणि विचारांचं वादळ. आणि मीन राशीच्या लोकांचं मन तर खरोखरच त्या खोल समुद्रासारखं असतं. पंधरा ते तीस जून या काळात या भावनांच्या प्रवाहाला योग्य दिशा मिळणार आहे. मागील काही आठवडे तुम्हाला स्वतःबद्दल किंवा इतरांबद्दल आणि आयुष्याबद्दल अनेक प्रश्न पडले होते. काही नात्यांमधील गैरसमज, काही कामामधील अपयश, तर काही अशा गोष्टी ज्या तुमच्या हातात नसतानाही तुमच्यावर परिणाम करत होत्या. आता त्या सगळ्या गोष्टी हळूहळू स्पष्ट होणार आहेत. ज्युपिटरचा प्रभाव आणि नेपच्यूनची सौम्य ऊर्जा तुमचं अंतर्मन जागवेल. ही वेळ आहे कलेत, ध्यानधारणेत, प्रेमात आणि आध्यात्मिक चिंतनात मन गुंतवण्याची. जे मीन राशीचे जातक आहेत, लेखनमध्ये, संगीतमध्ये, कलामध्ये किंवा अध्यात्मात काम करत आहेत, त्यांच्यासाठी ही वेळ अमूल्य आहे. तुम्ही जेव्हाही स्वतःच्या भावनांशी जोडले जाता तेव्हा ब्रह्मांड तुमच्या मनातील शब्द ऐकू लागतं. आर्थिक बाबतीत पूर्वीचे अडकलेले पैसे परत मिळू शकतात किंवा एखादं जुनं प्रोजेक्ट पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधांमध्ये जे जपून ठेवले होते ते आता बोलून दाखवण्याची वेळ आहे. एखादं मौन नातं सध्या नव्याने जुळू शकतं. विवाहित लोकांसाठी हा काळ एकमेकांच्या भावना समजून घेण्याचा आणि एकत्र नवीन संकल्पना करण्याचा आहे. आरोग्याच्या दृष्टीने मानसिक शांतता टिकवणं खूप गरजेचं आहे. झोप, आहार आणि मेडिटेशन यावर लक्ष द्या. हृदयाशी संबंधित भावनिक ताण किंवा जुना मानसिक आघात हे सर्व आता तुमच्यापासून सुटू शकतात. जर तुम्ही स्वतःला माफ करून पुढे जाण्याचा निर्णय घेतला असेल तर दर गुरुवारी पिवळे फळं दान करा. ओम नमो नारायणाय नमः या मंत्राचा जप करा. मनात दिव्य शांती आणि आंतरिक प्रकाश येईल. ही पंधरवाड्याची वेळ तुमच्या जीवनातील एक नवीन भावनिक पर्वाची सुरुवात ठरू शकते, जिथे तुम्ही स्वतःला अधिक समजून घ्याल, अधिक स्वीकाराल आणि अधिक मुक्त व्हाल. हे होतं मीन राशीचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.